सरकार कोणाचेही असो, कोणत्याही पक्षाचे असो, महाराष्ट्रात नव्हे तर देशात कायम स्त्रियांवरती अत्याचार, अन्याय होताना आपण पाहत असतो. आपण पाहतोय खैरलांजीपासून ते कोपर्डीपर्यंत, कोपर्डी, कोल्हापूर आणि आता बदलापूर अशा अनेक घटना आपण घट घडताना पाहतो. या पाठीमागे नेमकं कारण काय, नेमकं या घटना घडल्यानंतर सरकारची भूमिका काय असायला पाहिजे आणि काय भूमिका असतात, कशामुळे होतात हे सर्व अन्याय अत्याचार, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राची नव्हे तर देशाची संस्कृती ही पुरुष प्रधान आहे, हे त्रिकालबाधी सत्य आहे. आणि अशा पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना निम्न दर्जा दिला जातो आणि अशा दर्जामध्ये आपण पाहतोय महिलांना आरक्षण देण्यात आलं, अनेक महिलांना विविध योजना देण्यात आल्या, परंतु महिलांचं शोषण आणि स्त्रियांच्या बाबतीमध्ये जी काही पुरुष प्रधान मानसिकता आहे ती मानसिकता मात्र आज तागायत कमी झालेली नाही. महिला शिकलेली असू द्या, ती प्राध्यापक असो, ती डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, ती का कुठल्याही पदावर असली, नवे नवे ती राष्ट्रपती असू द्या किंवा महिला खासदार असू द्या, आमदार असू द्या, ती कोणत्याही मोठ्या पदावर असू द्या, केवळ ती महिला असते आणि ती महिला आहे म्हणून तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन भारतीयांचा आपण पाहत असतो. परंतु अशा प्रसंगी अशा अनेक घटना घडत असतात. आपण पाहिलं होतं मध्यंतरी दोन हजार सहा रोजी, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा रोजी खैरलांजी या गावामध्ये एक घटना घडलेली होती. खरं तर जगाने जगाने या घटनेची नोंद घेतली होती आणि भारताला खरं तर भारताच्या संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना होती. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी गावात, मोहाडी तालुक्यातील खैरलांजी हे गाव आणि या गावामध्ये साध्या रस्त्यावरून, शेताच्या बांधाच्या रस्त्यावरून झालेला हा वाद हा दलित अत्याचारामध्ये कन्वर्ट झाला आणि तिथल्या कुटुंबातील चार व्यक्तींना जागीच ठार करण्यात आलं. समूह जेव्हा या व्यक्तींना ठार करत होता तेव्हा मात्र बग्याची भूमिका घेणारे गावातले लोक, अशी कशी गावची संस्कृती असते आपण म्हणत असतो. एकीकडे आपल्या संस्कृतीचा गवगाव होत असताना दुसरीकडे मात्र स्त्रियां सुरक्षित नाही, स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होत आहेत. आणि मग ही खैरलांजीची घटना बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अशी जगातली एकमेव घटना असेल की त्या घटनेमध्ये अख्खं कुटुंब अन्याय अत्याचार करत खरं तर समूहानं, गावातल्या समूह समूहानं त्या कुटुंबांना खल्लास करून टाकलं होतं. खरं तर मोहाडी तालुक्यातील खैरलांजी गावची ही घटना जगाच्या पटलावरती, जगाच्या पाठीवरती अतिशय दुर्दैवी घटना आणि काळीमा फासणारी घटना आपण म्हणत असतो. आणि याच घटनेच्या नंतर त्या गावला मात्र आदर्श गाव पुरस्कार दिला जातो, ही देखील एक माहिती समोर आलेली आहे. आणि मग ही माहिती समोर आल्यानंतर एक शोकांतिका आहे की ज्यात ज्या गावामध्ये खरं ज्या गावामध्ये एवढं मोठा अन्याय अत्याचार घडला, एवढं मोठं जगाच्या पाठीवरलं सर्वात मोठं हत्याकांड घडलं, त्या गावाला जेव्हा आदर्श गाव पुरस्कार दिला जातो अशी बातमी जेव्हा येते तेव्हा मात्र त्या गावाबद्दल आणि त्या सरकारबद्दल देखील एक एक खरं तर शोकांतिका वाटायला लागते. आणि मग सरकारने हा पुरस्कार का दिला असेल? अशा अनेक घटना आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय. आता बदलापूरची घटना आहे. खरं तर स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार इथली पुरुष प्रधान संस्कृती याला जिम्मेदार आहे. स्त्रियांच्या बाबतीमध्ये कायम आपण एका द्वेष द्वेषाच्या भावनेनं, एका निम्न दर्जाच्या भावनेनं बघत असतो. आणि मग अशा प्रसंगी एकोणतीस सप्टेंबरला झालेला हा गुन्हा खरं तर उघडकीस येतो एक ऑक्टोबरला. आणि मग जगात दुर्मिळ अशी खैरलांजीची घटना जी आहे, म्हणजे एकोणतीस सप्टेंबरला ही घटना घडते आणि त्या तीन चार दिवसाच्या नंतर मात्र तिची त्या घटनेचा उलगडा होतो. खरं तर ही शोकांतिका आहे. एकाच गावातील एका गावातील सायंकाळी आणि एका कुटुंबातील चार व्यक्तींची इथं हत्या होते, अन्याय अत्याचार होतो आणि हे झाल्यानंतरही त्या गावातील कुठल्याही व्यक्तीला असं वाटत नाही की हा अन्याय अत्याचार आहे आणि कोणीही याच्या विरोधामध्ये समोर येत नाही. आणि मग ही घटना घड घडल्यानंतर अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या. या सर्व घटना घडल्यानंतर आपल्याला कळतं की याच्या पाठीमागे केवळ पुरुष प्रधान मानसिकता आहे का? खरं तर आपण पाहतोय कोपर्डीची घटना घडल्यानंतर महाराष्ट्राला जाग आली. महाराष्ट्रामध्ये एक सर्वात महत्त्वाचं दुर्दैव असं आहे की ज्या समुदायाची जी स्त्री असेल तिच्यावर अन्याय अत्याचार झाला त्या समुदायानं खरं तर आक्रमक होऊन मोर्चे काढायची ही या ही महाराष्ट्राची नव्हे तर देशाची संस्कृती होत चालली काय ही शंका यायला लागते. कोपर्डीचं बलात्कार प्रकरण झालं, अत्याचार प्रकरण झालं आणि त्या त्या महिलेच्या त्या मुलीच्या समुदायानं महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले, एका जातीचे मोर्चे निघाले. त्यानंतर आपण पाहतोय की कोल्हापूर सारखी घटना असेल, ज्या कोल्हापूरमध्ये प्रेम प्रकरणातून आपल्याच भावाने सख्या बहिणीचा काटा काढला आणि त्या बहिणीला ठार केलं. अशा कितीतरी घटना आहेत ज्या इथे सांगता येणार नाहीत, अशा असंख्य घटना आहेत. आणि नेमकीच खैरलांजीची घटना आपण या प्रसंगी का पाहतोय, कारण खैरलांजीची घटना जर पाहिली जगाच्या पाठीवर दुर्मिळातली दुर्मिळ अशी घटना होती. तिथं खरं तर हा अन्याय अत्याचार खरं तर माणसाला पाहिल्यानंतर वाचल्यानंतर ती लाजवणारी घटना होती. आणि बदलापूरची घटना आपण पाहतोय, अतिशय चिमुरड्या लेकरांवरती अन्याय अत्याचार झालेला आहे. आणि हा अन्याय अत्याचार का होतो तर पुरुष प्रधान मानसिकतेतून होतो हे आपल्याला सांगत असताना, परंतु इथे मात्र लहान चिमुरड्यावर जेव्हा अन्याय अत्याचार होतो तेव्हा खरं तर शारीरिक भुकेचा जो हवसे हावरेपणा असतो किंवा एकूण लैंगिक विकृती असते, या लैंगिक विकृतीमधून देखील असे अन्याय अत्याचार घडत असतात. आणि मग असे अन्याय अत्याचार घडल्यानंतर समाज त्या त्या जातीचा, त्या त्या समुदायाचा, कधी कधी सर्व समाज हा कॅन्डल घेऊन रस्त्यावर येतो. याच्या पलीकडे मात्र काही जात नाही, शांततावादी मोर्चे निघतात, कॅन्डल मोर्चे निघतात, परंतु पुढे मात्र या घटनेचं काय होतं आपल्याला माहितच आहे. khairlanji घटनेतून बाहेर, khairlanji घटनेमध्ये खरं तर भैयालाल भोतमांगे नावाचा एक व्यक्ती, त्या कुटुंबातला भैयालाल भोतमांगे ही एकच व्यक्ती वाचते, पुढे सरकारी नोकरी भेटते, परंतु त्या व्यक्तीला न्याय मिळत नाही आणि न्याय न मिळताच त्या व्यक्तीचं निधन होते. असे कित्येक भैयालाल भोतमांगे आहेत ज्यांना न्याय मिळाला नाही, त्यांचं निधन झालेलं आहे. अशा अनेक घटना आपण पाहतोय. नागपूर खंडपीठानं तर याच्यावर फार भयानक असा निर्णय दिला. खैरलांजी प्रकरणावर नागपूर खंडपीठ असं म्हणते की ही घटना दुर्मिळातील दुर्मिळ घटना होऊ शकत नाही. खरं तर अन्याय अत्याचार झालेली ही घटना, अशी क्रूर घटना आणि सायंकाळी अशा टोळक्यांनी गावातल्या महिला आणि पुरुष सर्वांनी मिळून एका कुटुंबातल्या चार व्यक्तीला ठार केलं, अन्याय अत्याचार केला. ही घटना दुर्मिळातील दुर्मिळ होऊ शकत नाही असा रिपोर्ट जेव्हा न्यायालय देतं तेव्हा खरं तर अंध हा कानून आहे का ही देखील म्हणण्याची वेळ सर्वसामान्य माणसावर येते. आणि तशीच घटना आपण पाहतोय, खैरलांजी असेल, कोपर्डी असेल किंवा अलीकडे आपण पाहतोय बदलापूरची घटना असेल, या सर्व घटनांच्या नंतर काय होतं हे मात्र आपल्या सर्वांना माहीत आहे. या घटनेच्या नंतर आपण कॅन्डल मोर्चे काढतो, आपण आंदोलन करतो, परंतु त्याच्यानंतर मात्र या घटनेचा पाठपुरा पाठपुरावा कोणी करत नाही आणि मग या घटनांचं पुढे काय होतं हे आपल्याला कोडं पडते. कारण या घटनातून न्याय मिळतो का तर अजिबात नाही. कारण भैयालाल भोतमांगे न्यायाची अपेक्षा करत करत त्यांचं निधन झालं, परंतु न्यायालयीन प्रक्रियेची दिरंगाईपणा, दप्तर दिरंगाई म्हणा किंवा न्यायालया न्यायालयातील जे काही न्याय देण्याची जी परंपरा आपल्या देशामध्ये आहे ती जी परंपरा आहे ती परंपरा कायम आहे आणि तो न्यायाची भीक मागत मागत त्या व्यक्तीचं निधन होते, परंतु त्याला न्याय काही मिळत नाही. एकूणच काय तर महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या ज्या जाणीवा आहेत, ज्या नेणीवा आहेत त्या जातीपुरत्या होत आहेत काय? कारण आपण पाहतोय कोपर्डी असेल, खैरलांजी असेल, कोल्हापूर असेल किंवा बदलापूर असेल, अशा असंख्य घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या. परंतु त्या घटना घडल्यानंतर ज्या समुदायाची ती स्त्री आहे, ज्या समुदायाची ती व्यक्ती आहे, त्या समुदायानं मोठे मोर्चे काढायचे आणि बाकीच्या समुदायानं मात्र गप्प बसायचं. जेव्हा आपल्यावर अत्याचार होतो तेव्हा त्या समुदायानं मोर्चे काढायचे. ही जी काही महाराष्ट्रात संस्कृती निर्माण झालेली आहे, खरं तर ही विकृती आहे, याला संस्कृती म्हणता येणार नाही. अशी विकृती महाराष्ट्रातल्या लोकांनी नव्हे तर देशातल्या लोकांनीही बदलली पाहिजे. सबंध स्त्रियांवर होणारा अन्याय हा स्त्रियांवर होणारा अन्याय असला पाहिजे. याच गोष्टीकडे गांभीर्यानं पाहून खरं तर सर्वांनी मिळून याच्या विरोधामध्ये बंड पुकारलं पाहिजे. आपल्या अजून एक लक्षात येतं की या सर्व घटना घडल्यानंतर अनेक अशा घटना आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये घडतात. दलित असू द्यात, आदिवासी असू द्यात, सर्वाधिक अन्याय अत्याचार ज्या स्त्रियांवरती होतात त्या त्याच्यामध्ये आपण पाहतोय ह्या दलित आणि आदिवासी स्त्रिया असतात. आणि मग या दलित आणि आदिवासी स्त्रियांच्या बाबतीत विचार करायला गेलं तर बऱ्याच वेळा आदिवासी स्त्रियांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराची दखल देखील कोणी घेत नाही. आणि मग अशा मेळघाटसारख्या ठिकाणी असेल किंवा दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा आदिवासी समाज असेल, देशाच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या अगदी खेड्यापाड्यामध्ये, वाडी तांड्यावर आणि दऱ्याखोऱ्यात राहणारा हा आदिवासी समाज, या समाजावर अनेक वेळा अन्याय अत्याचार होतो, परंतु यांची दखल कोणी घेत नाही. ते देखील या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये होताना आपण पाहतोय.
एकूणच काय तर ज्या घटना घडतात त्या घटनेच्या अनेक दिवसानंतर आपण बदलापूरची घटना पाहिलेली आहे. बदलापूरची घटना खरं तर घडते कधी आणि त्याचे मोर्चे कधी निघतात, त्याला तीन चार दिवस गेल्यानंतर, अख्खा आठवडा गेल्यानंतर ह्या घटना या घटनेवर आपण आवाज उठवतो. याच्यात कुठेतरी आपल्याला एक राजकीय षडयंत्र देखील दिसून येतं. एकीकडे आपण पाहतोय की समाज जागृत होत आहे, लोक मोर्चे काढत आहेत, परंतु हे मोर्चे वेळीच निघत नाहीत. कुठल्या तरी राजकीय पक्षाने फूस लावल्यानंतर हे मोर्चे निघतात, ही शोकांतिका आहे. चिमुरड्या लेकीच्या चिमुरड्या स्त्रिया चिमु चिमुरड्या लेकीच्या जीव जीवावर उद्धार झालेली ही असे काही हैवान आहेत, या हैवानांना आपला वेळीच बंदोबस्त करावा लागणार आहे. परंतु हे मोर्चे निघत असताना मात्र जे मोर्चे ज्या पद्धतीने निघत आहेत त्या मोर्चाला कुठेतरी राजकीय वास यायला लागतो आणि कुठेतरी आपलं चुकतंय असं देखील दिसून येते. खैरलांजीचे मोर्चे आपण पाहिले, महाराष्ट्रात अनेक वेळा मोर्चे निघाले. खैरलांजीच्या प्रकरणानंतर अनेक मोर्चे निघाले, आंदोलन झाले. ते आंदोलन प्रामुख्यानं मेजॉरिटीनं दलित समुदायानं ते आंदोलन केलं. कोपर्डी प्रकरणामध्ये मराठा समुदायानं आंदोलन केलं. आणि आपण इकडे जेव्हा पाहतोय आज ज्या काही घटना घडत आहेत त्या दलित, आदिवासी किंवा इतर समुदाय यांच्यावर जेव्हा अन्याय अत्याचार होतो तेव्हा समूहा समूहांना आपण खरं तर या घटनेचा निषेध करतो. हे खरं तर आपलं कुठेतरी चुकतंय. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या या अठ्याहत्तर वर्षानंतरही आपण जातीत जन्मतो, जातीत मरतो आणि आंदोलन देखील आपण जातीत करतो, ही खरं तर या राष्ट्राची शोकांतिका आहे. आणि खैरलांजी आंदोलनाचा खरं तर आपण धडा घेतलेला नाही. खैरलांजीच्या नंतर मात्र आपण काही शिकलो नाही आणि आजही स्त्रियांवर होणारे अत्याचार, अन्याय अत्याचार काही कमी झाले नाहीत. एक एकमेव बदलापूरची घटना नाही तर अशा रोज असंख्य घटना घडत असतात. याच्या पाठीमागं नेमकं कारण काय आहे हे समाजानं शोधलं पाहिजे. स्त्री कोणतीही असो, ती स्त्री स्त्री असते आणि आपण या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. खैरलांजी सारख्या भयंकर घटनेमध्ये जी दुर्मिळातील दुर्मिळ घटना आपल्याला वाटते परंतु ती न्यायालयाला वाटत नाही, ही शोकांतिका आहे. आणि दुसरीकडे जेव्हा आपण पाहतो अडतीस आरोपी या प्रकरणामध्ये होते, त्यातल्या फक्त आणि फक्त सहा जणांनाच याच्यामध्ये सहा ते आठ जणांना, सुरुवातीला आठ जणांना आणि नंतर सहा जणांना त्याच्यामध्ये जन्मठेप होते, मृत्यूदंड होतो. परंतु या सर्व घटना बघितल्यानंतर दोघांना जन्मठेप आणि सहा लोकांना मृत्यूदंडाची शिक्षा होते. परंतु हा न्याय पुढे काही मिळत नाही, कारण तारीख पे तारीख होत गेली आणि भैयालाल भोतमांगे यांचं निधन खरं तर या न्यायाची प्रतीक्षा करत करत त्यांचं निधन होते. आणि आपल्या लक्षात येतं वीस जानेवारी दोन हजार सतराला खरं तर हा गुन्हा घडतोय, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा आणि भैयालाल भोतमांगे त्या कुटुंबाचे प्रमुख होते, एकमेव ते वाचलेले होते, त्यांचं वीस जानेवारी दोन हजार सतराला निधन होते. खरं तर एवढा काळ जातो आणि एवढ्या काळामध्ये अगदी दहा बारा वर्षाच्या काळामध्ये त्यांना न्याय मिळत नाही आणि न्यायाअभावी खरं तर भैयालाल भोतमांगेंचं निधन होते. ही शोकांतिका आहे. हे केवळ भैयालाल भोतमांगेंचंच मी म्हणून सांगत नाही, तर अशा अनेक भैयालाल भोतमांगे आहेत ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, त्यांचं कुटुंब संपते, अनेक वेळा कोणी दखलही घेत नाही आणि दखल न घेणाऱ्यांमध्ये सर्वाधिक प्रमाण हे दलित आदिवासी समुदायाचं आहे. आदिवासी समुदाय असेल, फाशी पारधी असेल, जो भटका समुदाय आहे.
या समुदायावर गावात अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होतात, परंतु याला कोणी वाचा फोडत नाही. याला एकमेव कारण आहे या देशाची खरं तर पुरुष प्रधान संस्कृती आणि त्याच्यानंतर जातीय संस्कृती. समाज जाती जातीमध्ये विभागला, त्यामुळे संवेदनशील मनाला आपल्या जातीवर झालेला अन्याय हा अन्याय वाटतो, परंतु इतरांवर झालेला अन्याय मात्र या मनाला वाटत नाही. आणि मग आपली ही संवेदनशीलता नेमकी हरवली आहे काय? समाजाची संवेदनशीलता हरवली आहे काय? खरं तर जेव्हा आपण म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, परंतु जेव्हा अत्याचार होतो तेव्हा ती माझ्या समाजाची आहे का, समुदायाची आहे का, याचा आपण शोध घेतो आणि तेव्हा कुठं निदर्शनं आणि निषेध होत असतात. ही खरं तर या राष्ट्राची शोकांतिका आहे. आपल्याला सर्वालाच अगदी खैरलांजी असेल, कोपर्डी असेल, कोल्हापूर असेल, बदलापूर असेल, अशा कितीतरी घटना आहेत, त्या घटनेतून आपण धडा घेतला पाहिजे आणि स्त्रियांवर होणारा अन्याय हा स्त्रियांवरचा अन्याय आपण समजला पाहिजे, ना की कुठल्या जाती किंवा एखाद्या समुदायावरचा अन्याय समजला नाही पाहिजे. या सर्व घटनांमध्ये जोपर्यंत आपण या घटनांकडे मी एक भारतीय आहे आणि ती माझी भगिनी आहे असं म्हणून पाहत नाही, तोपर्यंत आपलं हे संवेदनशील मन जागं होणार नाही. कारण जेव्हा आपल्याला वाटेल की हा माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत असं जेव्हा आपण आतून म्हणू, तेव्हा इथला होणारा अत्याचार अन्याय हा माझ्या भगिनीवर झालाय असं जोपर्यंत आपल्याला वाटणार नाही, तोपर्यंत आपण अशा घटना खऱ्या अर्थानं थांबवू शकणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगावंसं वाटतंय. धन्यवाद.